हरे. आज आपलं शुद्ध भक्तांच्या संगतीमध्ये भागवतमची जी आपण चर्चा करतोय त्यामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भागवतमचा पहिला अध्याय, पहिला स्कंद, श्लोक क्रमांक 9 आणि 10 समजण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके
भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा.
तत्र
तत्र तत्र अंजसा आयुष्मान.
तत्र तत्र अंजसा आयुष्मन्.
भवता यत्विनिश्चितम्.
भवता यत् विनिश्चितम्.
पुंसाम एकांततः श्रेय.
पुंसाम् एकान्ततः श्रेयः.
तत्नः शंसितुम् अर्हसि.
तत्र न शंसितुम् अर्हसि.
प्रायण अल्पायुष सभ्य.
प्रायेण अल्पायुषः सभ्य.
कलौ अस्मिन् युगे जनाः.
कलौ अस्मिन् युगे जनाः.
मंदाः सुमन्दमतयोः.
मंदाः सुमन्दमतयोः.
मंदभाग्या हि उपद्रुताः.
मंदभाग्या हि उपद्रुताः.
तत्र तत्र अंजसा आयुष्मान् भवता यत्विनिश्चितं पुंसाम् एकान्ततः श्रेयः तत्न शंसितुम् अर्हसि. प्रायण अल्पायुष सभ्य कलौ अस्मिन् युगे जनाः. मंदाः सुमन्दमतयोः मंदभाग्य हि उपद्रुताः. भाषांतर. हे दीर्घायुष्य ज्ञानी सज्जन, कृपया आम्हाला सहज समजण्याजोग्या पद्धतीने सांगा की तुम्ही जे अंतिम आणि सर्वोच्च कल्याण मानता ते काय आहे? या कलियुगात बहुतेक लोकांचे आयुष्य अल्प असते. ते मंद बुद्धीचे, भाग्यहीन, आळशी आणि नेहमीच अशांत असतात. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण. आपण भागवतमच्या ह्या अध्यायातील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक 9 आणि 10 समजण्याचा प्रयत्न करूया. या 9व्या श्लोकात पुन्हा शौनक ऋषींनी यांचं काय म्हणतात, सूत गोस्वामींचं ग्लोरिफिकेशन केलेलं आहे आणि त्यांना विचारलेलं आहे की आम्हाला सहज समजेल अशा भाषेत तुम्ही आम्हाला कल्याण होईल, कल्याणासाठी जे निश्चित आहे ते आम्हाला समजून सांगा. आणि 10व्या श्लोकामध्ये त्यांनी कलियुगातील लोकांची लक्षणे काय असणार आहेत, कलियुगातील लोक कसे असतील, त्यांची लक्षणं काय असणार आहेत, त्याविषयी चर्चा केलेली आहे. प्रभूजी आपल्याला साधू संघ प्रभूजी आपल्याला याच्याविषयी अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. खूप महत्वाचा असा हा विषय आज सुरू होतोय. काल आपण गुरूंचे महत्व जाणले आणि आज आता असे गुरु आपल्याला कसं योग्य मार्गावर घेऊन जाऊ शकतात आणि कलियुगामध्ये याचं विशेष महत्व काय आहे ते आपल्याला समजायचा प्रयत्न करायला मिळतोय. आचार्य, आध्यात्मिक ज्ञान यांचा जर विचार केला तर आचार्य हे आध्यात्मिक शिक्षक असतात. ते केवळ वाणीने नाही तर आपल्या वर्तनानेही शिकवतात.
भगवद्गीतेमध्ये असे सुचवलंय की जर कोणी आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करू इच्छित असेल तर त्याने पात्र आचार्यांकडे जावे, त्यांची सेवा करावी आणि प्रामाणिकपणे चौकशी करावी. खरे आचार्य ही गोष्ट जशी आहे तशी पाहतात आणि निष्ठावान साधकाला सत्य ज्ञान प्रकट करू शकतात. अर्थात आध्यात्मिक ज्ञानाच्या दृष्टिकोनातून आचार्यांची भूमिका खूप महत्वपूर्ण आणि म्हणूनच भगवद-गीता आचार्य पूजेची शिफारस करते. आचार्य गोस्वामी हे नेहमी सामान्य लोकांच्या आध्यात्मिक कल्याणाचा विचार करतात. आध्यात्मिक उन्नतीमुळे नैसर्गिकरित्या भौतिक उन्नती होते, म्हणून आचार्य जे आहेत ते लोकांच्या कल्याणासाठी मार्गदर्शन करतात. कलियुगातील लोकांची अयोग्यता पाहूनच नैमिषारण्यातील ऋषींनी श्री सूत गोस्वामींकडे सर्व शास्त्रांचे सार मागितले, कारण या युगातील सर्वच लोक प्रत्येक बाबतीत पतित आहेत. आता याच्या पुढे आपण चर्चा करतो त्या अगोदर एक महत्वाचा शब्द पहा इथे आला होता, आचार्यांची पात्र. की कोण योग्य आचार्य? वेद साहित्य सांगते की खऱ्या आचार्यांच्या आश्रयानेच जीवनात खरी सफलता मिळू शकते. आणि पात्र आचार्य कोण, तर जे त्यांना त्यांच्या गुरूंकडून प्राप्त झालेले सत्य पुढे देतात. असे आचार्य ज्यांचा स्वभाव निष्कलंक आणि जे परमपुरुषांचे भक्त असतात. स्वतःच्या मनाने सार निर्माण करून सांगणारे कधीही आचार्याची पात्रता प्राप्त करू शकत. जसं आहे तसं जे सांगू शकतात तेच आचार्य. आणि असे आचार्य लोक कल्याणाच्या कार्यार्थ सदैव मग्न असतात, लोकांच्या कल्याणाचा विचार करतात, विशेषतः आध्यात्मिक उन्नतीचा. कारण की आध्यात्मिक कल्याण झाले तर आपोआपच भौतिक कल्याण मिळते ना. आणि म्हणून नैमिषारण्याचे ऋषी लोकांसाठी अंतिम कल्याण काय आहे हे जाणून घेण्यासाठी उत्सुक होते आणि त्या संदर्भातच पहा त्यांनी प्रश्न विचारला. आता आपण जर शास्त्र संबंध आणि भगवंतांचे स्वरूप याचा जर विचार केला ना तर अनेक संदर्भ आले जे तात्पर्यमध्ये आपल्याला प्रभुपादजी देखील समजावतात. जसं ऋग्वेदामध्ये आपण पाहतो पहिल्या स्कंदातल्या 22वा अध्याय 164 मधला काहीतरी 31वा श्लोक सुक्त येतं पहा, अपश्यम गोपम अनिपद्य नाम. मी अशा परमेश्वराचे दर्शन घेतले जो कधी नष्ट होत नाही आणि जो गोकुळात अवतरले.
किंवा गोपातापनी उपनिषदामधल्या पहिल्या अध्यायातल्या 13व्या श्लोकात म्हटलंय, द्विभुजम मौन मुद्राध्यम वनमालिनम ईश्वरम. अर्थात परमेश्वर वनफुलांचा हार घालून बासरी वाजवतो आणि मौन मुद्रा दर्शवतो. किंवा भागवतम मध्येच आपण पुढे 7व्या स्कंदातल्या 15व्या अध्यायातल्या 75व्या श्लोकामध्ये वाचणार आहोत, गुणम परम ब्रह्म मनुष्यलिंगम. परमसत्य हे आहे की भगवंत मानव सदृश रूप स्वीकारतात. किंवा 9व्या स्कंदातल्या 23व्या अध्यायातल्या 20व्या श्लोकात म्हटलेलं आहे, यत्र आवर्तिनः भगवान परमात्मा नर आकृती. सर्व ऐश्वर्यांनी युक्त असे भगवान मानव सदृश रूपात अवतरले. आणि हेच ब्रह्मसंहितेतल्या 5व्या अध्यायातील पहिल्या श्लोकातच म्हटलंय पहा, ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारण. भगवान कृष्ण नित्य चेतन आणि आनंद स्वरूप आहेत, ते सर्व कारणांचे. आणि अशा भगवंतांचं काय आपल्याशी संबंध? हा संबंधच जो आहे तो अंतिम लोककल्याणाचा मार्ग असतो. आणि म्हणून आपले जे ऋषीगण तिथे उपस्थित आहेत ते असा प्रश्न विचार, कारण की त्यांनी कलियुगातील लोकांची दयनीय परिस्थिती पाहिली आहे. अल्पायुष्य, वादप्रिय, आळशी, चुकीच्या मार्गावर जाणारे, दुर्दैवी आणि कायमच अशांत. अनियमित जीवनशैलीमुळे आयुष्य लहान होत जाते, अपुऱ्या अन्न संपत्तीमुळे नाही. अति खाणे, अति भोग, दुसऱ्याच्या धैर्यावर अवलंबून राहणे, कृत्रिम जीवनशैली यामुळे मानवी ऊर्जा कमी होते. सरळ जीवनशैली आणि नियमित सवयींमुळे आरोग्य टिकवता येईल. परंतु कलियुगातील लोकांना हे समजणं कठीण जात. आणि म्हणूनच आचार्य सांगतात की स्वतःला आणि जगाला समजून घ्या. कलियुगातील लोक केवळ भौतिकदृष्ट्या आळशी नसून आत्मसाक्षात्काराच्या बाबतीतही आळशी आहेत. खरं पाहायला गेलं तर मानव जीवनाचा अंतिम उद्देश स्वतःचा, जगाचा आणि परमसत्याचा शोध घेणे, हे सर्व भौतिक दुःखांचा अंत करून भगवंताच्या धामात परत जाणे. अपितु चुकीच्या शिक्षण प्रणालीमुळे लोकांना आत्मसाक्षात्काराची ओढच राहत नाही. जे शिकवण्याचा प्रयत्न असतात ते चुकीच्या शिक्षकांचे बळी ठरतात.
कलियुगातील लोक विविध इंद्रिय भोगांमध्ये अडकलेत, त्यामुळे मन सदैव अस्थिर आणि चिंतेने भरलेले असते. नैमिषारण्यातील ऋषी पतित आत्म्यांना मुक्त करण्यासाठी उत्सुक होते आणि म्हणून त्यांनी श्रील सूत गोस्वामींकडे उपाय मागितला, कारण की भौतिक आकर्षणे हे समाजातील अधपतनाचे कारण झाले. राजकीय पक्ष, विविध प्रकारचे इंद्रिय भोग, चित्रपट आहेत, खेळ आहेत, जुगार आहे, क्लब आहेत, धूम्रपान, मद्यपान, फसवणूक, बडबड यामध्ये लोक अडकले. म्हणून मन सतत अस्थिर आणि चिंतेने भरलेले. काही स्वार्थी लोक स्वतःचे धर्म निर्माण करतात जे शास्त्राधिष्ठ नसतात आणि इंद्रिय भोगाच्या आहारी गेले लोक अशा लोकांकडे आकर्षित होतात. धर्मांच्या नावाखाली अनेक पाप केले जातात, ज्यामुळे लोकांना ना मानसिक शांती मिळते ना शारीरिक आरोग्य. ब्रह्मचारी समुदाय जवळजवळ नष्ट होत आलाय आणि गृहस्थ आश्रमाचे नियम पाळले जात नाही आणि त्यामुळे वानप्रस्थ आणि संन्यासी सहजपणे कठोर मार्गांपासून विचलितही होताना दिसत. कलियुगात अशा प्रकारे विश्वासहीनता, सामाजिक विसंगती पसरलेली आहे. संपूर्ण विश्व विश्वासहीनतेने ग्रस्त आहे. लोकांना आध्यात्मिक मूल्यांची आवड. पुत्र पित्यावर विश्वास नाही, पिताचा पुत्रावर विश्वास नाही, मित्राचा मित्रावर नाही, भावंडांचा भावंडांवर नाही, एका समाजाचा दुसऱ्या समाजावर नाही, एका राष्ट्राचा दुसऱ्या राष्ट्रावर नाही. अविश्वास सगळीकडे पसरला, कारण भौतिक भोग हेच आता सभ्यतेचे व्यापक बनले. राष्ट्र समाज गुंतागुंतीचे झालेत, त्यामुळे सतत संघर्ष आणि युद्धे सुरू असतात. सध्याच्या विकृत सामाजिक मूल्यांमुळे आध्यात्मिक दर्जा मिळवणं अत्यंत कठीण झालं. नैमिषारण्यातील ऋषी जे आहेत ना, अशा आपल्या पतित आत्म्यांना मुक्त करण्यासाठी उत्सुक होते आणि म्हणूनच त्यांनी जे आहे असा महत्त्वपूर्ण प्रश्न जो आहे तो सुखदेव गोस्वामींना विचार की तुम्ही तर अनेक वर्षांचा तुमच्याकडे कृपा झालेली आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला सोप्या भाषेत समजवा, जे तुम्ही समजता की लोकांच्या लोकहितासाठी अंतिम सगळ्यात महत्वाचं आणि आनंदाचं कार्य आहे, सर्वोच्च कल्याण मानता ते काय ते आम्हाला समजा. आणि तेच आपल्या पुढील सत्रामध्ये चर्चेचा विषय बनत राहणार आहे आणि आपण भागवतामध्ये हे सर्व शिकणार आहोत. तर कृपया असंच निरंतर येत राहा, हरिनाम संकीर्तन करत राहा. हरे कृष्ण.